पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा आराखडा मुख्यमंत्र्यांनी रद्द केल्याने विकास आराखड्याची प्रक्रिया नव्याने सुरू होणार आहे. आरक्षणाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर नागरिकांनी सजग राहून काही मूलभूत प्रश्न शासनाला विचारणे आवश्यक आहे. जमिनीवर आरक्षण टाकल्यानंतर वर्षानुवर्षे प्रलंबित राहणारा प्रश्न वेळेत सुटावा यासाठी आपली बाजू स्वतःहूनच शासनासमोर मांडावी असा सल्ला डॉक्टर सुधाकर आव्हाड यांनी दिला आहे. प्रारूप विकास आराखड्यास कशाप्रकारे हरकती घ्याव्यात यासाठी जमीन मालकाचे विशेषतः शेतकऱ्याचे प्रबोधन व्हावे या दृष्टीने ॲडव्होकेट आव्हाड यांनी पत्रपरिषदेत काही मुद्दे सविस्तरपणे मांडले. ते म्हणाले, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची स्थापना महाराष्ट्र प्रादेशिक व नगर विकास कायदा 1966च्या तरतुदीनुसार 2015 साली करण्यात आली. पुणे व पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीबाहेरील क्षेत्राचा नियोजनबद्ध विकास व्हावा तसेच शेतकऱ्यांची राहणीमान सुधारावे यासाठी ही प्रक्रिया सुरू केली होती. प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केल्यानंतर हरकती मागवण्यात आल्या होत्या. हरकतींवर सुनावणी झाली. त्यानंतर प्रारूप विकास आराखडा अंतिम करण्यासाठी तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवणे अपेक्षित असते. याबाबत अनेक हरकती उपस्थित होऊन मुंबई उच्च न्यायालयामध्ये विविध याचिका दाखल करण्यात आल्या. आराखडा वस्तुनिष्ठ नसून तो योग्य प्रक्रिया न राबविता केला गेला असा आक्षेपही नोंदवण्यात आला.
तर यूज तपासावा लागतो. तर नियोजन करताना ॲक्च्युअल लँडची जागा कशाला वापरली आणि किती जागेचा 6,000 चौरस किलोमीटर विषय होता. 9 तालुके आमच्याकडे पुरेशी तरी पीएमआरडी कडे यंत्रणा, कडे यंत्रणा नव्हती. यंत्रणेच्या मार्फत जेव्हा त्यांचा अभ्यास सुरू केला, त्यांच्याच अहवालात आले, अभ्यास केला, जागेवर यूज पाहिला नाही, झालेली नाही. जे तुम्ही आम्ही रोजचा उपयोग करून घेतला त्याचे इमेजेस आणि नकाशे मात्र खात्याकडून घेतले. मग नकाशावर गुगलचे एक दोरी एवढी जर तर शेकडो एकराचा फरक, जर का एक दोरी शेकडो एकराचा फरक पडणार आहे. त्या सुपरइम्पोज केल्या जागेवर कोण कोण न गेल्यामुळे काय वस्तुनिष्ठ राहिली नाही. म्हणून आजच्या दिवस वस्तुनिष्ठ न राहण्यामुळे करण्याची पद्धत झालं तर तुमच्या 7 दिवस बाकी टेकड्या सरकल्या. संपूर्ण प्रयोगाची सुरुवात प्रथम ग्रासे मक्षिका पाहत होती. जेव्हा पीएम तेव्हा सुरुवातीलाच कोणाचं मोजमाप सुरू झाले गेले आणि हाच फॉर्म्युला नकाशे अधिक वरच्या प्रत्यक्षात आहे त्या गेलेल्या होत्या. तर तुमचे माझे दोन पाय होते आणि नेमकं ते झाला याच्यानं सुरुवात.